भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून होत असलेल्या विकासकामावर प्रभावित होऊन अनेक पक्षांचे नेते विकासाचं कमळ हाती घेत आहेत. त्यानुसार भाजपचे मावळ लोकसभा निवडणूक प्रमुख आमदार प्रशांत ठाकूर यांच्या कार्यशैलीवर प्रभावित होऊन तसंच कर्जत मंडळ अध्यक्ष राजेश भगत यांच्या नेतृत्वाखाली कर्जतमधील विविध पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला. आमदार प्रशांत ठाकूर, उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांनी त्यांचं भाजपमध्ये स्वागत केलं. पनवेल मार्केट यार्ड येथील श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या सभागृहात झालेल्या या पक्षप्रवेश कार्यक्रमाला भाजप उत्तर रायगड जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, दीपक बेहरे, कर्जत मंडलाध्यक्ष राजेश भगत, पनवेल शहराध्यक्ष अनिल भगत, महिला मोर्चा अध्यक्ष नम्रता कांदळगावकर, कर्जत विधानसभा विस्तारक हेमंत नांदे, उपसरपंच सुप्रिया भगत, जिल्हा परिषद विभागीय उपाध्यक्ष विनोद भगत, दिनेश राठोड आदी उपस्थित होते. यावेळी कर्जत चिंचवली येथील श्री नितेश पांडुरंग भगत, शेकापचे वॉर्ड अध्यक्ष रामदास शेलार, पुरोगामी युवक संघटनेचे तालुका अध्यक्ष वैभव भगत, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे सरचिटणीस रवींद्र चव्हाण, शेकापचे मनीष ठाणगे, चिंचवली ग्रामपंचायतीच्या माजी उपसरपंच ज्योत्स्ना भगत, पुरोगामी युवक संघटनेचे जिल्हा परिषद विभागीय अध्यक्ष राजेश नाईक, शेकाप कार्यकर्ते सूरज भगत, चरणदास भगत यांनी भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला. VikasNama, कर्जत.